केदार दादा हाय नमस्कार. नवनाथ दादा नमस्कार. शिल्पाताई नमस्कार नमस्कार. राहुल दादा कटिहार ट्रेन हो का? अजित दादा हाय नमस्कार. प्रवीण दादा या फराळ खायला. ओके ओके, जेवा जेवा, माझं झाला. दिलीप दादा म्यूट केला मॅडम. बोला बोला, म्यूट होता थोडासा, बोला आता. माझं वरचा कमेंट वाचा मॅडम. हो वाचतो दिलीप दादा. तुम्ही काय म्हणलं मॅडम? आपल्या म्हसवड ते मुंबई ट्रेवलेस चालू आहे. कधी साताऱ्याला आलं तर ट्रेवलेसला भेट द्या. हो हो, नक्की नक्की. M S H hi hi नमस्कार. रोहन दादा हाय नमस्कार. श्याम दादा हाय नमस्कार. गुड गुड आफ्टरनून सर्वांना आणि एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ब्रिजेश भैया हाय नमस्कार. प्र प्रहल तुमचं नाव काय सांगितलं होतं? प्र प्रथम प्रथम या काहीतरी असं सांगितलं होतं. आणि गुड आफ्टरनून, गुड आफ्टरनून. तुमचं नाही नाव काय सांगितलं होतं? प्रथमेश, प्रथमेश हा है ना? आपल्या ट्रेवलेस चालू आहे मुंबई, तर कधी साताऱ्याला आलं तरी भेट द्या. हो नक्की दिलीप दादा, तुमच्या सेवेसाठी आम्ही तत्पर आहोत. Thank you thank you so much. Nilesh दादा हाय नमस्कार. पुरुषू दादा कुठून आहेस मॅडम? मी बारामतीच आहोत. नमस्कार सर्वांना नमस्कार. श्री स्वामी समर्थ. झाला का सर्वच फराळाचं जेवण वगैरे? एम एस दादा महेश शेखने महेश से शेरखने. ओके महेश दादा, ओके ओके. नितीन दादा खूप छान दिसत आहे, धन्यवाद. निलेश दादा नमस्कार तुम्हाला पण नमस्कार नमस्कार सर्वांना. आणि सर्वांनी आपल्या स्क्रीनवरती डबल टच करा. डबल टच केल्यानंतर आपल्या लाईव्हला लाईक होतात. अमिषा हाय काकू, हाय बाळा, कशी आहात तू? पवन दादा ताई तुमचे चॅनल कैसे चला हैं? आमचं कॉमेडी कॉमेडी चॅनल आहे, कॉमेडी. नामदेव भैया हाय, नमस्कार. दिलीप दादा, मॅडम आजचा लुक एकदम जबरदस्त केलाय. धन्यवाद. लुक, हा लुक जो आहे ना तो आपले लॉंग व्हिडिओ काढले आहे. तर आज की उद्या लॉंग व्हिडिओ येणार आहे, नक्की बघा. पाऊस आला, मी धुणं काढून आले. एक मिनटं चला. आमचा बाबू आहे ना, बावळा झालाय एक. मित्रांनो, पाऊस आलाय, पाऊस आलाय, पाऊस आलाय. धुणं कसं काढायची आता काढावं लागेल धुणं सगळं. एक मिनटं मी मेसेज वाचतो पटापट. तुम्ही मेसेज करून टाका, मी मेसेज वाचतो नंतर, कारण की आमच्याकडे पाऊस आले, धुणं सगळं भिजून जाईल. पाऊस आलं ग बाबा, काय आता वैताग आलाय. मित्रांनो, आजचे लॉंग व्हिडिओ पण बघा. मला एवढं मराठी जमत नाही, तो पण मी तुमचे आजीदादांनी सांगितलं तर मी काढत असतो लॉंग व्हिडिओ. तर बघा, नक्की बघा. आवडले तरच व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पाऊस आलाय बाबांनो. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, मेसेज टाका, मी वाचतो नंतर घरात गेलो. पाऊस आलाय. ओ my God, तर ही शर्ट कसं निघायची अवघड आहे.